कोल्हापुरात एका नवदाम्पत्याची शुक्रवारी रात्री काढण्यात आलेल्या वरातीची चर्चा शहर परिसरात पाहायला मिळाली. कोल्हापूर गगनबावडा रोडवरील खांडसरी परिसरातून शिंगणापूर रोडवरील पाण्याची टाकी येथील नवरदेवाच्या घरापर्यंत ही वरात काढण्यात आली. संकेत व पूजा माने असे या नवदाम्पत्याचे नाव आहे. जेसीबीमध्ये बसलेले नवरा-नवरी आणि पुढे डीजेच्या ठेक्यावर थिरकणारे नातेवाईक, मित्रमंडळी असे चित्र यावेळी पाहायला मिळाले. संकेत याचे वडील राजेश दत्तात्रय माने हे एक जेसीबी व्यावसायिक असून त्यांच्या मालकीच्या 4 जेसीबी आहेत. केवळ हौसेपोटी त्यांनी या जेसीबीपैकी एक जेसीबी मशीन आपल्या मोठ्या मुलाच्या वरातीसाठी वापरली होती.
माझं नाव संकेत राजेश माने, पेशाने आर्किटेक्ट आहे. आमचं एक बॅकग्राऊंड कन्स्ट्रक्शन रिलेटेड असल्यामुळे काहीतरी आपल्या थीमला अनुसरून करायचं अशा याने अनावधानाने आम्ही कारमधून काढायची वरात ती JCBतूनच काढली. ऑपरेटरांनी म्हणा किंवा बाकीच्या आमच्या रिलेटिव्जनी जे सहकार्य केलं, ज्यांची साऊंड सिस्टीम आहेत, जनरेटर्स आहेत, त्यांनी अचानकपणे म्हणजे आम्हाला वरात काढायचा हे देखील माहीत नव्हतं, पण सगळे विधी झाल्यानंतर आम्हाला सांगितलं की आपण वरात काढायची आहे म्हणून. आणि त्यानंतर मग सगळं वरातीचं नियोजन झालं. कारमधून काढायचं ते आमचे ऑपरेटर म्हटले कारमधून काढण्यापेक्षा आपण ओपन टप जीपमधून काढूया, नाहीतर मग आपल्या JCBतूनच काढूया. असं करून जी कारमधून निघायची वरात ती JCBतून निघाली. त्यानंतर काय झालं की आपण जसं अंबाबाईच्या दर्शनाला लग्न झाल्यानंतर जातोय तसं आम्ही दोघंजण अंबाबाईच्या दर्शनाला गेलो आणि ऑन the vetch आमचं ऑफिस असल्यामुळं आमची गाडी तिथंच त्यांनी अडवली, घराकडे जाऊच दिलं नाही. मग ऑफिसजवळ गाडी थांबवली, घराच्या बाहेर सगळीजण वाट बघायला लागलेत, आत्ता येतील मग येतील. तास झाला, 1.5 तास झाले, 2 तास झाले, तरी पण कोण घराकडे आलेलं नाही. ह्याचं मग जरासं हिने शोधाशोध केल्यानंतर कळालं की असं असं आमची वरात काढल्या आणि ती पण JCBतून काढल्या. त्यानंतर मग सगळे घरातले आले, नाहीतर तोपर्यंत वरात विना घरच्यांचीच चालू होती. सगळे मित्रमंडळी, पाहुणे यांच्यासोबतच वरात आमची चालू झालेली.
नमस्कार, माझं नाव राजेश दत्तात्रय माने. माझे 4 JCB आहेत. तर मुलग्याचं लग्नाची वरात काढायची म्हटल्यावर माझे ऑपरेटर चारही घरच्यासारखे एकदम आहेत. ते नाही म्हटले आपण JCBमधूनच न्यायचं याला घर, आणि JCB तेवढ्यासाठी त्यांनी सगळे अरेंजमेंट त्यांनीच केली सगळी. आणि JCBमधून माझ्या ऑफिसपासून घरापर्यंत त्यांनी फुल एन्जॉय करून वरात काढली त्यांची दोघांची.